तेलाचे भाव वाढलेले, कोणकोणत्या प्रकारच्या तेलाचे भाव वाढले?
सनफ्लॉवर, पामोलिन आणि इतर जेवढे तेल आहे त्यात 25 ते 50 ते 75 रुपये भाववाढ झालेली आहे. आणि हे कशामुळे झालेली आहे कोणी सांगायला मागत नाही आणि कोणी बोलायला मागत नाही.
आधी काय दर होते आणि आता काय दर आहे?
15 लिटरचे डब्यांचे दर होते 1500 ते 1550, शेवट शेवट 1600. त्याचे दर झाले 1600, 1550 आणि 1680, 1700 पर्यंत झाले गेलेले आहे.
हे सर्व तेल येतात कुठून?
हे तेल सगळे वेगवेगळ्या ठिकाणांनी बहुतेक करून इम्पोर्टेड तेल येते. हिंदुस्थानमध्ये राईस ब्रँड आणि शेंगदाणा तेल हिंदुस्थानमधनं येते, बाकी सोयाबीन हिंदुस्थानमधनं येते आणि बाकी इतर तेल फॉरेनचे येतात. पण त्यात भाव वाढ झालेले आहे, त्यामुळे शासनाने त्यात मध्यस्थी म्हणून काहीतरी योग्य ते पाऊल भरणे.
रिस्पॉन्स कसा आहे गिऱ्हाईकांचा?
काही रिस्पॉन्स नाही. असे भाव ज्या वाढल्यामुळे गिराक फिरत असतो, काय बोलायला मागत नाही.
ह्याचा परिणाम परिवारावर, गृहिणींवरती होतो का?
होते ना, भाव वाढ झाल्यानंतर पब्लिक बोलते आम्ही इलेक्शनमध्ये असा झाला तसा झाला, आणि त्यामुळे तर अजून भाव वाढ झाले, कमी व्हायला पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.